फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरुमाऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या vita gold special, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या.
vita नगरपालिकेच्या लढती अशा असतील. vita नगरपालिकेची निवडणूक जवळ येऊन ठेपली आहे. जिल्हा परिषद, पंचायत समितीची निवडणूक लगेच नाही लागली तर येणाऱ्या काही दिवसात कधीही निवडणुकीचे बिगुल वाजेल. नगरपालिका निवडणुकीसाठी आचारसंहिता लागू शकते अशी परिस्थिती आहे. चार वर्षाच्या प्रतीक्षेनंतर व नऊ वर्षाच्या प्रदीर्घ कालावधीनंतर प्रथमच निवडणूक होत असल्यामुळे आजी माजी नगराध्यक्षांसह व आजी माजी नगरसेवकांसह नवीन नेते, कार्यकर्ते नगरसेवक होण्यासाठी आतुरतेने सज्ज झाले आहेत. दोन बलाढ्य पक्षात आणि खास करून सत्तेत असणाऱ्या दोन राजकीय पक्षांच्या चिन्हावर होणारी निवडणूक ही इतिहासात नोंद होईल अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. भाजपाचे कमळ व शिवसेनेचे धनुष्यबाण या दोन चिन्हावर नगरपालिकेची निवडणूक रंगतदार व अभूतपूर्व उत्साहात होईल असा राजकीय अभ्यासकांचा अंदाज आहे. vita नगरपालिकेसाठी नगराध्यक्ष पदाकरता ओबीसी महिला आरक्षण असल्यामुळे भाजपाकडून अपेक्षेप्रमाणे देवता अनिल बाबर यांची उमेदवारी जवळपास निश्चित झाली आहे. पण शिवसेनेकडून बाबर गटाने अद्याप नगराध्यक्ष पदाची उमेदवारी जाहीर केली नाही. एकीकडे अनिल बाबर यांची पत्नी उमेदवारी निश्चित म्हणून कामाला सुरुवात केली आहे, तर शिवसेनेकडून अद्याप चाचपणी सुरू आहे. यामुळे प्रचाराला व लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी बाबर गटाच्या उमेदवाराला वेळ कमी मिळणार आहे. याचा तोटा होऊ नये यासाठी लवकरात लवकर उमेदवारी कोणाला मिळणार हे समजावे अशी शिवसेनेच्या अनेक कार्यकर्त्यांकडून अपेक्षा व्यक्त होत आहे. अनेक इच्छुक व संभाव्य नावामधून काही नावे मागे पडली असून चौथे, तारळेकर, म्हेत्रे किंवा रोकडे यांच्या परिवारातील महिला ही नगराध्यक्ष पदासाठी शिवसेनेकडून उमेदवार असण्याची दाट शक्यता आहे. vita पालिका निवडणुकीसाठी तेरा प्रभागातून सव्वीस नगरसेवक निवडले जातील. एक ते तेरा या प्रभागातून निवडणुकीसाठी इच्छुक असणारे व संभाव्य असणारे उमेदवार कसे असतील याचा अंदाज vita Kranti news चॅनलच्या माध्यमातून सर्वे करून लावण्यात आला आहे. एक नंबर प्रभाग सर्वसाधारण महिला उमेदवार म्हणून भाजपाकडून आशाताई पाटील किंवा सुरेखा तारळेकर यांच्या विरोधात रुपाली पाटील किंवा म्हेत्रे परिवारातील महिला अशी उमेदवारी असू शकते. तर सर्वसाधारण गटात विनोद पाटील किंवा विपुल तारळेकर विरुद्ध धर्मेश पाटील किंवा अभिजित पवार अशी लढत होऊ शकते. या ठिकाणी प्राणीमित्र, सर्पमित्र म्हणून कार्यरत असणारे, विविध संघर्ष चळवळीच्या माध्यमातून लक्षवेधी काम करणारे, प्रामाणिक सामाजिक कार्यकर्ते म्हणून परिचित असणारे विवेक भिंगारदेवे यांची उमेदवारी नगरसेवक पदासाठी निश्चित मानली जाते. प्रभाग क्रमांक दोन मध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला उमेदवार म्हणून प्रतिभा विनोद चौथे विरुद्ध दीपा विनोद चौथे या दोन मावस भगिनींमध्ये लढत होईल. तर सर्वसाधारण गटात भाजपाकडून पाटील परिवारातील तगडा उमेदवार तर शिवसेनेकडून शिवसेना नेते अमोल बाबर किंवा पप्पूदाजी पवार यांची उमेदवारी आव्हान निर्माण करू शकते.
प्रभाग तीन मध्ये सर्वसाधारण महिला उमेदवार म्हणून भाजपाकडून सुवर्णकुमार लोटके किंवा अंबिका हजारे यांच्या विरोधात वर्षा श्रीकांत साळुंके यांची उमेदवारी होऊ शकते. तर सर्वसाधारण गटात किरण ताळेकर, संजय सपकाळ किंवा पाटील परिवारातील सदस्य यांच्या विरोधात श्रीकांत साळुंके, विजय सपकाळ किंवा राजू उर्फ सुधीर जाधव हे मैदानात उतरू शकतात. प्रभाग चार मध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला उमेदवार म्हणून वैशाली प्रताप सुतार यांच्या विरोधात निशा रोकडे किंवा छाया दत्तात्रय गायकवाड आणि सर्वसाधारण गटात शरद पवार किंवा सुखदेव पाटील, प्रवीण पाटील यांच्यासमोर रणजित पाटील किंवा सीताराम बुतडे यांचे आव्हान असू शकेल. या प्रभागात मनसेकडून अपुल बुदावले यांची उमेदवारीही असण्याची दाट शक्यता आहे. प्रभाग पाच मध्ये अनुसूचित जातीचे उमेदवार म्हणून सुभाष भिंगारदेवे किंवा पप्पू उर्फ संतोष भिंगारदेवे यांच्या विरोधात शिवसेनेकडून संजय भिंगारदेवे अशी लढत असू शकते. तर सर्वसाधारण महिला गटामध्ये राखी सचिन जाधव यांच्या विरोधात घुमटमाळच्या पाटील परिवारातील महिला अशी लढत होण्याची शक्यता आहे. प्रभाग सहा मध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला उमेदवार म्हणून भाजपाकडून लता मेटकरी किंवा दत्तात्रय तारळेकर यांच्या सौभाग्यवती व शिवसेनेकडून निशा हेमंत रोकडे निवडणुकीच्या रिंगणात उतरतील. सर्वसाधारण गटात भाजपाकडून रोहन जा-, सोहन जाधव, अमित भोसले किंवा पृथ्वीराज पाटील आणि शिवसेनेकडून माजी नगराध्यक्ष नंदकुमार पाटील अशी इच्छुकांची नावे आहेत. प्रभाग सात मध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग ओम टकले किंवा माधव रोकडे, फिरोज तांबोळी हे भाजपकडून इच्छुक असून त्यांच्या विरोधात शिवसेनेकडून श्रीधर जाधव हे आखाड्यात उतरू शकतात. सर्वसाधारण महिला गटात पाटील परिवारातील महिला सदस्य यांच्या विरोधात शिवसेनेकडून उज्ज्वला राजकुमार पाटील या लढायला इच्छुक आहेत. प्रभाग क्रमांक आठ मध्ये नागरिकांचा मागास प्रवर्गामध्ये भाजपाकडून अनेक जण इच्छुक आहेत, तर शिवसेनेकडून प्रणव हरगुडे यांची उमेदवारी निश्चित मानली जाते. या ठिकाणी मंथन मेटकरी सुद्धा नशीब आजमावू शकतात. सर्वसाधारण महिला गटात भाजपाच्या मनीषा शितोळे यांच्या विरोधात शिवसेनेकडून सिंधुताई कृष्ण गायकवाड किंवा वनिता अमर शितोळे यांची लढत होण्याची शक्यता आहे. प्रभाग क्रमांक नऊ मध्ये अनुसूचित जाती महिला उमेदवारामध्ये मालन कांबळे किंवा भिंगारदेवे परिवारातील महिला यांच्या विरोधात शिवसेनेकडून प्राध्यापक लीला भिंगारदेवे, प्रियांका निखिल भिंगारदेवे यांचे नाव आघाडीवर आहे. तर सर्वसाधारण गटात माजी उपनगराध्यक्ष अजित गायकवाड यांच्या विरुद्ध माजी नगरसेवक व जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक युवा नेते अमोल बाबर यांचे बलाढ्य आव्हान असेल. प्रभाग क्रमांक दहा मध्ये नागरिकांच्या मागास प्रवर्ग महिलामध्ये नेहा किशोर डोंबे किंवा सुचिता विनायक पेटकर यांच्या विरोधात शीला अशोक लिपारे अशी लढत असू शकते. तर या ठिकाणाहून उच्च विद्याविभूषित ॲडव्होकेट अर्चना सम्राट गायकवाड याही निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहेत. सर्वसाधारण गटात अजातशत्रू लोकप्रिय व्यक्तिमत्व म्हणून परिचित असणारे सचिन शितोळे, धावीर शितोळे किंवा ॲडव्होकेट सुमित गायकवाड यांच्या विरोधात विटा बँकेचे कार्याध्यक्ष अनुभवी माजी नगरसेवक विनोद गुळवणी किंवा अमर शितोळे यांचे तगडे आव्हान असेल. प्रभाग क्रमांक अकरा मध्ये अनुसूचित महिला उमेदवार म्हणून प्रगती भरत कांबळे यांच्या विरोधात शिवसेनेकडून रुपाली अतुल कांबळे यांच्या जोरदार लढत होण्याची शक्यता आहे. तर सर्वसाधारण गटात माजी नगरसेवक लोकनेते हनुमंतराव पाटील साहेब यांचे नातू पद्मसिंह पाटील, ॲडव्होकेट सुमित गायकवाड व मयुरेश गुळवणी या इच्छुकांपैकी उमेदवार असेल तर विरोधात समीर कदम, कन्हैया पवार किंवा महेश दाजी कदम हे आव्हान निर्माण करू शकतात. प्रभाग क्रमांक बारा मध्ये किशोर डोंबे व भाजपाकडून अनेक जण इच्छुक आहेत.
शिवसेनेकडून शरद गायकवाड यांच्यासह अनेक जण इच्छुक असल्याचे समजते. सर्वसाधारण महिला गटात केदारी सूर्यवंशी पवार कुटुंब किंवा होगले कुटुंबातील महिला सदस्य यांच्या विरोधात उज्ज्वला शरद सूर्यवंशी, राजकुमारी तुकाराम सूर्यवंशी, अनिल हराळे, रेवंत सूर्यवंशी यांच्या कुटुंबातील महिला यांची उमेदवारी असू शकेल. या ठिकाणी मनसेकडून तालुका अध्यक्ष साजिद आगा यांच्या पत्नी सानिया आगा मैदानात उतरण्याच्या तयारीत आहेत. प्रभाग तेरा मध्ये भाजपकडून प्रशांत कांबळे यांच्यासह काही नवीन उमेदवार इच्छुक असून त्यांच्या विरोधात शिवसेनेकडून काही नवे शिलेदार इच्छुक आहेत. बालचंद्र कांबळे यांनाही या ठिकाणी मैदानात उतरावे लागू शकते. सर्वसाधारण महिला गटात तानाजी जाधव यांच्या कुटुंबातील महिलेच्या विरोधात प्रीती कन्हैया पवार यांची उमेदवारी प्रबळ मानली जात आहे. या सर्व संभाव्य व इच्छुक उमेदवारामध्ये काही अनपेक्षित नावे येऊ शकतात. भाजपा नेते माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील हे सध्या निवडणूक लढवतील किंवा नाही याबद्दल निश्चित सांगता येणार नाही, परंतु तेही व्यूहरचनेनुसार किंवा प्रसंगानुसार अचानकपणे मैदानात उतरू शकतात. राजकीय पटलावर विशेष प्रभाव असणाऱ्या अशोक गायकवाड यांची भूमिका सुद्धा असू शकते. राष्ट्रवादी पक्षाकडून पंकज दबडे यांच्यासह त्यांच्या समर्थकांचीही काही प्रभागात निवडणुकीसाठी उतरण्याची तयारी सुरू असल्याचे समजते.